हॅलो, नमस्कार सर्वांना, आवाज येतोय? बघा, आपण यापूर्वी जे बालमानसशास्त्र आहे, बालमानसशास्त्रासंदर्भात माहिती घेत होतो. आपणा सर्वांना माहीत आहे. Krishna sir, very good evening. बालमानसशास्त्रामधील जो चौथा घटक आहे बोधात्मक प्रक्रिया, त्यावर आपण चर्चा करत आहोत. त्यामधील स्मृतीच्या अवस्था म्हणजे आपली जी स्मृती आहे, जी आपली मेमरी आहे, त्याच्या अवस्था कोणकोणत्या आहेत, तो इथपर्यंत आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. बघा, आठवणे, आठवण्याची क्षमता आणि आठवण्याचे प्रकार या मुद्द्यावर आपण चर्चा करत आहोत. जेव्हा आपल्या वेदनेंद्रियाद्वारे आपला बघा एखादी गोष्ट लक्षात कशी राहते, तर आपल्या जे पंचज्ञान इंद्रिय आहे त्या ज्ञानेंद्रियामार्फत आपल्याला एखादी गोष्ट, एखादी घटना आपल्या लक्षात राहत असते. तर जेव्हा आपण वेदनेंद्रियाद्वारे परिसरातील उद्दीपक स्वीकारले जातात तेव्हा त्याला आपण वेदनिक स्मृती असं म्हणतात. जसं आपण यापूर्वी उदाहरण दिलं होतं, जशी मुंगी चावणं म्हणजे मुंगीचा चावा यापूर्वी जर आपल्याला आपल्या त्वचेमार्फत आपल्याला जर आपल्या स्मृतीमध्ये तो जागृत असेल तर नंतर न मुंगी चावल्यानंतर आपल्याला लगेच कळतं की हा चावा कशाचा आहे, मुंगीचा आहे का विंचवाचा आहे का सापाचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला त्या वेदन इंद्रियामार्फत ही जाणीव आपल्या किंवा ही स्मृती आपल्या दीर्घकाळ आठवणीत राहत असते, त्याला आपण वेदनिक स्मृती म्हणतो. वेदनेच्या माध्यमातून ती आपल्याला नेमका चावा कशाचा आहे ते लक्षात राहतं. Raut madam, Raut sir, very good evening. जेव्हा आपण त्या उद्दीपकाकडे लक्ष देतो तेव्हा ती स्मृती लघु स्मृतीकडे पाठवली जाते आणि जर लघु स्मृतीमध्ये त्या माहितीची उजळणी झाली नाही तर ती स्मृती विसरली जाते. म्हणजे जी आपल्या कोणतीही घटना, कोणतीही कृती आपल्याला किती कालावधीपर्यंत, जास्तीत जास्त 20 सेकंदासाठी ती लघु स्मृतीमध्ये असते. जर त्याचं आपण रूपांतर किंवा त्याची उजळणी केली नाही तर ती विसरून जाते, विसरली जाते. पण जर उजळणी झाली किंवा ती माहिती पुन्हा पुन्हा समोर आली तरी ती माहिती दीर्घ स्मृतीकडे पाठवली जाते. त्यामुळं आपण पुनरावृत्तीचा जो नियम आहे, अध्ययनाचे नियम कुणी सांगितलेले आहेत? अध्ययनाचे 3 नियम थॉर्नडाईक यांनी, बरोबर आहे. त्यांच्या अध्ययनविषयक जे उपपत्ती, पहिली उपपत्ती मांडली प्रयत्न प्रमाद किंवा आपण त्याला चुका किंवा शिका उपपत्ती म्हणतो, त्यामध्ये त्यांनी जे 3 नियम मांडले त्यापैकी पुनरावृत्तीचा जो नियम आहे, जर आपण त्याची पुनरावृत्ती केली, एखादी कृती परत परत केली तर ते कृती आपल्या दीर्घकाळ लक्षात राहते, अन्यथा ती विसरली जाऊ शकते. जेव्हा आपल्यासमोर एखादी समस्या उभी राहते तेव्हा या स्मृतीचा उपयोग समस्येची उकल करण्यासाठी केला जातो, बरोबर आहे ना. एखादी समस्या, एखादा प्रॉब्लेम जर आपल्यासमोर उभा असेल, Ujjwala madam very good evening, तरी देखील आपल्याला त्याचं सोल्युशन करण्यासाठी आपल्या दीर्घ स्मृतीचा वापर करावा लागतो. अशा प्रकारे स्मृतीचे प्रमुख 3 अवस्था आहेत. म्हणजे आपली जी मेमरी आहे त्या मेमरीच्या 3 अवस्था आहेत. त्यापैकी पहिली अवस्था वेदनिक स्मृती, अल्पकालीन स्मृती आणि दीर्घकालीन स्मृती. आता ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता, अभ्यास एकदा केला, एकदा तुम्ही नोट्स पाहिल्या, त्याच्यानंतर तुम्ही पाहता की न पाहता? परत नोट्स पाहता ना? का पाहता? तुम्ही एकदा पाहिलेल्या आहेत त्या नोट्स. तर याचं कारण एवढंच असतं की आपल्या जे अल्पकालीन स्मृतीमध्ये त्या घटना किंवा त्या ज्या बाबी आपल्या आहेत त्या दीर्घकालीन स्मृतीमध्ये राहण्यासाठी
बरसों की प्रतीक्षा के बाद हमारे अयोध्या का गौरव लौटा है। नहीं तो पहले टेंट, घाट, गंदगी और फैसिलिटी नहीं, और अब काशी देखो, केदारनाथ देखो, उज्जैन देखो, सोमनाथ देखो, सब हर।
देखिए बघा, आपण वेदनिक स्मृती, अल्पकालीन स्मृती आणि दीर्घकालीन स्मृती म्हणजे आठवणी, अशा प्रकारे आपल्याला स्मृतीचे 3 अवस्था सांगता येतात. म्हणजे जर मला एखादी गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर या 3 माध्यमातून ती गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो.
तर त्यापैकी पहिलं जे माध्यम आहे, पहिलं जी प्रकार आहे वेदनिक स्मृती, यामध्ये हा स्मृतीचा सर्वात लहान घटक आहे, सर्वात छोटा घटक आहे वेदनिक स्मृती. तर यामध्ये कशाचा समावेश होतो? तर मूळ उद्दीपक समोरून गेल्यानंतर सुद्धा प्रतिमा धारण करण्याची त्याची क्षमता असते. जसं पंचज्ञान इंद्रियाकडून जी माहिती मिळते ती वेदनिक स्मृती अल्पकाळासाठी धारण करते. जसं एखादा आवाज आला, बरोबर आहे, ती श्रुतीच्या माध्यमातून म्हणजे पंचज्ञान इंद्रियापैकी आपण ऐकण्याचं काम त्यामार्फत करतो. त्यानंतर म्हणजे गंध स्मृती, बरोबर आहे, स्पर्श स्मृती, त्यानंतर चव, चवीच्या माध्यमातून पंचेंद्रियाकडून जी माहिती मिळते ती वेदनिक स्मृतीच्या अल्पकाळात धारण केली जाते. ती दिसण्याच्या माध्यमातून असू देत किंवा ती गंध याच्या माध्यमातून असू देत. धावणे सर नमस्कार. ती स्मृती कोणत्याही माध्यमातून असली तरी ती पंचज्ञान इंद्रियामार्फत म्हणजे आपण पाहण्याच्या माध्यमातून, ऐकण्याच्या माध्यमातून किंवा स्पर्शाच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या माध्यमातून ती स्मृती अल्पकाळासाठी धारण करत असतो. जेव्हा वातावरणातून येणारे उद्दीपक आपल्या पंच इंद्रियाद्वारे स्वीकारले जातात तेव्हा आपण लक्ष देतो आणि ही माहिती लघु स्मृती किंवा अल्प स्मृती मध्ये पाठवत असतो. म्हणजे स्मृतीची प्रक्रिया कशी आहे बघा, तुम्ही पंच ज्ञानेंद्रिय, पाच जे आपले ज्ञानेंद्रिय आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान मिळतं, तर त्या ज्ञानेंद्रियामार्फत जी वेदनिक स्मृती, जसं आपल्याला पाहण्याचं, ऐकण्याचं, गंध, म्हणजे कोणत्याही स्वरूपातील जी पंचज्ञानेंद्रियापैकी स्मृती असेल ती अल्पकालीन स्मृतीमध्ये पाठवली जाते. जर ती माहितीची अल्पकालीन स्मृतीमध्ये उजळणी झाली, म्हणजे ती परत परत जर आपण ती रिपीट केली तर माहिती ती दीर्घकालीन स्मृतीपर्यंत पोहोचवते. जर उजळणी झाली नाही तर ती माहिती दीर्घकालीन स्मृतीमध्ये साठवली जात नाही, ती अशाच पद्धतीने लोप पावते, म्हणजे ती विसरून जाते. हे झालं वेदनिक स्मृतीचं उदाहरण किंवा अवस्था. वेदनिक अवस्थेमध्ये कशा पद्धतीनं स्मृती काम करते हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पुढचा टप्पा आहे, पुढची अवस्था आहे अल्पकालीन स्मृतीची अवस्था.
आता या अवस्थेमध्ये आपल्यावर वेदनिक उद्दीपकाचा सातत्यानं मारा होत असतो. म्हणजे अनेक वेदना म्हणजे वेदनिक अनेक स्मृती किंवा अनेक वेदना आपल्या वेदनिक त्या माध्यमातून आपल्यापर्यंत येत असतात. एकाच वेळीस आपण अभ्यास चालू असतो, लेक्चर पाहत असतात आपण, त्यानंतर बाहेर आपल्या म्हणजेच गंध घाणेंद्रियामार्फत आपला किचनमधला वास येतो स्वयंपाकाचा, त्यानंतर बाहेरचा डॉल्बीचा आवाज येतोय, कानावर लेक्चरचं चालू आहे, त्याच्याबरोबरच आपल्याला उन्हाळ्याच्या उन्हामुळं आपल्या त्वचेला घाम येतोय. अशा अनेक बाबी एकाच वेळेस घडून येत असतात. एकाच वेळेस वेगवेगळ्या वेदनिक उद्दीपकांचा सातत्यानं आपल्या भोवती मारा होत असतो. पण काही महत्त्वाचे उद्दीपकच आपण उद्दीपक म्हणजे काय, जे आपल्याला उद्दीपित करतात, प्रवृत्त करतात, त्याला आपण उद्दीपक असं म्हणतो. जसं बघा, आपल्याला घाम आलेला आहे आणि उन्हाळ्यात घाम आल्यानंतरनं ज्यावेळेस असं थंड हवेचा झुळूक येते त्यावेळेस आपण आपलं पूर्ण लक्ष त्या हवेकडं जातं, बरोबर आहे ना. म्हणजे आपलं उद्दीपिक म्हणजे आपला प्रवृत्त करणं, लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रवृत्त करणं, आपलं लगेच सर्व लक्ष त्या हवेच्या झुळकाकडे जातं. म्हणजे उद्दीपिक अल्पकालीन स्मृतीमध्ये प्रवेश मिळण्यास सफल होतो. जो उद्दीपक असतो, उद्दीपक अल्पकालीन स्मृतीमध्ये प्रवेश मिळण्यासाठी ती घटना सफल होते. तर अल्पकालीन स्मृती ही जास्तीत जास्त 15 ते 30 सेकंदापर्यंतच माहितीची साठवणूक ठेवू शकते. की हवेची झुळूक आली किंवा डॉल्बीचा आवाज आला किंवा आपल्या घाणेंद्रियामार्फत भाजीचा फोडणीचा वास आला, हे जास्तीत जास्त अल्पकालीन स्मृतीकडे गेलं तर ते 15 ते 30 मिनिटं आपल्या स्मृतीमध्ये राहतं. अल्पकालीन स्मृतीची साठवण क्षमता ही 7 + 2 किंवा ऑब्लिक 7 - 2 इतकी असते. बहुतेक व्यक्ती 5 जसे 9 घटक अल्पकालीन स्मृतीमध्ये साठवू शकतो. ही संकल्पना जॉर्ज मिलर यांनी 1956 मध्ये मांडली आणि याला 7चा जादूचा आकडा असं देखील म्हटलं जातं. कुणी मांडली ही अल्पकालीन स्मृतीची साठवणूक क्षमता?
जी 5 ते 9 दरम्यान असते. तर हे मांडलेलं आहे जॉर्ज मिलर यांनी मांडलंय 1956 साली. 7चा जादूचा आकडा असं देखील त्याला म्हटलेलं आहे. लघु स्मृतीला वेगळेच स्थान देण्याऐवजी काही मानसशास्त्रज्ञांनी यालाच कार्यरत स्मृती असं देखील नाव लघु स्मृतीला दिलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? कार्यरत स्मृती, कार्य करीत असताना निर्माण झालेली क्षमता, त्याला आपण कार्यरत स्मृती असं म्हणतो. आवाजाचा प्रॉब्लेम नाहीये, माझ्या मते ॲपचा काही प्रॉब्लेम असेल, कारण मी आताच नेटचं लेक्चर आता संपलेलं आहे. आपण 100% आवाज करूनच लेक्चर घेत असतो, त्यामुळं आवाजाचा प्रॉब्लेम नाहीये. माझ्या मते काही ॲपचा किंवा तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असू शकतो, कारण इकडे यूट्यूबच्या विद्यार्थ्यांना आवाजाचा प्रॉब्लेम येत नाहीये, पण तुम्ही म्हणजे ॲपवरच्या विद्यार्थ्यांना आवाजाचा प्रॉब्लेम येत आहे. तर बघा, अल्पकालीन स्मृती ही जी आपण सुरुवातीला बघितलं वेदनिक स्मृती, स्मृतीच्या ज्या अवस्था आहेत तीन, त्यापैकी पहिली अवस्था आहे वेदनिक स्मृतीची, दुसरी आहे अल्पकालीन स्मृती ज्या 15 ते 30 सेकंद या दरम्यान असतात. आपला प्रश्न विचारला जाऊ शकतो, अल्पकालीन स्मृती याचा कालखंड किती सेकंदाचा असतो? तो असतो 15 ते 30 सेकंदाचा. तर याचा जो सिद्धांत आहे, याची जी संकल्पना आहे जॉर्ज मिलर यांनी 1956 मध्ये मांडलेले आहे. त्यांच्या संकल्पनेला नाव आहे 7चा जादूचा आकडा. तर लघु स्मृतीला वेगळे स्थान देण्याऐवजी काही मानसशास्त्रज्ञांनी यालाच कार्यरत स्मृती असं देखील नाव दिलेलं आहे. पण रोहिणी मॅडम, निश्चित आवाज कमी येत असेल यामध्ये दुमत नाहीये, पण तो आवाज माझ्याकडून तर 100% वाढवलेला आहे. आणि मी इथं हेच लेक्चर यूट्यूबला जर पाहिलं तर यूट्यूबच्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम आहे का आवाजाचा? आवाज येतोय सर्वांना?
माझ्या मते आवाजाचा प्रॉब्लेम नसेल, कारण मी आताच म्हणजे तुमचं लेक्चर 9ला सुरू व्हायच्या आधीच 8:45लाच नेटचं लेक्चर संपलं, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना आवाजाचा कधीही काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आपल्या लेक्चरमध्ये आवाजाचा प्रॉब्लेम येतो, एकतर ॲपचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा मोबाईल प्रॉब्लेम असू शकतो. आता पुढची जी स्मृती आहे कार्यरत स्मृती. स्मृती म्हणजे काय, ती कशाला कोणत्या ठिकाणी वापरली जाते? बघा, बॅडलेने लघु स्मृतीलाच कार्यरत स्मृती असं देखील म्हटलेलं आहे. डवणे सर, आवाज येतोय? तर कार्यकृत स्मृती ही संकल्पना साधारणतः 1960 मध्ये मिलर, गॅल्टर आणि प्रिबॅमने दिली आहे. या स्मृतीला आधी लघु स्मृती म्हणून ओळखलं जायचं. याची वेगवेगळी नावे आहेत: लघु स्मृती, प्राथमिक स्मृती, तत्कालीन स्मृती आणि साधक स्मृती, अस्थायी स्मृती असे कार्यरत स्मृतीचे वेगवेगळे नाव आहेत. वेगवेगळा उच्चार किंवा त्याला वेगवेगळ्या संबोधलं जातं. ओके, आता बघा, कार्यरत स्मृती प्रमुख प्रारूपांचे घटक खालीलप्रमाणे आहेत. म्हणजे कार्यरत स्मृतीमध्ये कोणकोणत्या स्मृतीचा उदाहरणाचा समावेश होतो? तर प्रमुख कार्यरत अधिकारी किंवा स्मृती हा एखाद्या पर्यवेक्षकासारखा असतो, जो इतर उपयंत्रणांना नियंत्रित करतो आणि कुठली तर्क पद्धती वापरायची आणि माहितीची साठवण कशी करायची याचे तंत्र ठरवतो. कोण? प्रमुख कार्यकारी अधिकारी. हा एखाद्या पर्यवेक्षकासारखा असतो जो उपयंत्रणांना नियंत्रित करतो आणि कुठला तर्क पद्धती वापरायची आणि माहिती साठवून कशी ठेवायची याचं तंत्र ठरवतो. ध्वनी संबंधी वलय हा शाब्दिक माहिती साठवतो. याचे दोन भाग आहेत. म्हणजे एखादा ध्वनी ओके कांबळे मॅडम, बघा हा शाब्दिक माहिती साठवतो. याचे दोन भाग आहेत, उच्चारासंबंधी किंवा ध्वनी संबंधी साठा. उच्चारासंबंधी म्हणजे आपण उच्चारांच्या माध्यमातून एखादी संकल्पना दीर्घकाळ लक्षात ठेवतो. जसं की अ, अ म्हणजे आई. बघा आपण सहसंबंध उच्चार, अ हा ऱ्हस्व स्वर आहे, आ हा दीर्घ स्वर आहे. म्हणजे उच्चारातून आपण एखादी संकल्पना आपल्या दीर्घ स्मृतीमध्ये कसं समजून घेतो, तर या उदाहरणा पद्धतीनं. अ म्हणजे अ देखील एक स्वर आहे आणि आ हा देखील स्वर आहे, मराठीमधील स्वर, बरोबर आहे. तर यामधील आपण उच्चारानुसार उच्चारासंबंधी किंवा ध्वनी संबंधी साठा आपण कसा करून ठेवतो? अ म्हणजेच ऱ्हस्व स्वर आणि आ म्हणजेच दीर्घ स्वर हे समजून घेतो. हा ध्वनी संबंधी वलयाचा तटस्थ राहणारा भाग आहे. यात शाब्दिक माहितीची साठवण होते आणि शब्दाशब्दामधील फरक आपण लक्षात ठेवत असतो. जर माहितीचा सराव केला गेला नाही तर त्याचं विस्मरण होतं, म्हणजे आपल्या आठवणीमधून ते गायब होतात. तर उच्चारासंबंधी वलय.